वडवली वालवली रस्त्यावर सध्या आपण आता इथे आहोत आणि इथे एक भीषण अपघात आपल्याला दिसत आहे. धक्कादायक प्रकार आहे खरं तर. बदलापूरमध्ये ठिकठिकाणी लाईटाच्या समस्या आपण बघत आहात. हा जर रस्ता आपण बघितला तर हा पुढे चढती आहे आणि एका साईडनी उतरती आहे आणि त्यामुळे भरपूर असे अपघातही या ठिकाणी होत असतात. सध्या आपण परिस्थिती कशी आहे ते बघूया. जर आपण इथे बघितलं तर संपूर्ण जे आहे इथे पोल खांब जो आहे तो तुटलेला आहे. इथला पूर्ण खांब बघितला आपण तर तो तुटलेला आहे. अशी गंभीर परिस्थिती जी आहे या परिसरामध्ये झालेली आहे, कारण इथून तिथून संपूर्ण जो आहे या ठिकाणी आपण थोडंसं बघितलं तर वीज जी आहे इथे कुठेतरी कमी आहे. अद्यापही अपघाताचं कारण जे आहे स्पष्टपणे आपल्या समोर येत नाहीये. इथे एक फोर व्हीलर जी आहे, फोर चाकी वाहन जे आहे एका पोलला जाऊन डायरेक्ट धडकलेला आहे. बदलापूर पश्चिम विभागामध्ये सध्या आपण आहोत. आता वडवली परिसरामध्ये सध्या आपण आहोत. खरं तर आपण जर बघितलं इथे तर इथे खूप तरुण पिढी जमलेली आहे, परंतु त्यांनीच आपल्याला इथे माहिती दिलेली आहे, सूचना दिली आहे, परंतु त्यांना जो आहे याचा खंत आहे की ते सगळे हसत आहेत. खरं तर हा एक अपघात झालेला आहे इथे आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू तरी कसं येऊ शकतं हा एक खरंच प्रश्न निर्माण होतो आहे इथे. जर आपण अपघात बघितला तर अद्याप कोणाला काही विजा वगैरे इथे इजा काही झालेल्या नाहीये कोणाला. काही माहिती मिळाली आहे का काय झालंय ते? इजा झाल्या आहेत त्यांना काही? सुरक्षित आहेत ना ते? तर ड्रायव्हर जे आहेत ते सुरक्षित आहेत. कोण आहे ड्रायव्हर? ठीक आहे, असू द्या, हरकत नाही. तुमची गाडी आहे? कसं काय झालं दादा?
हैं?
कसं काय झालं असं?
हिंदी में बोलो.
कैसे हुआ है?
कुछ नहीं हुआ, कुछ नहीं हुआ.
बदलापूर पश्चिम परिसरामध्ये सध्या आपण आहोत आता आणि जर आपण बघितलं तर हा परिसरामध्ये 2 ते 3 वेळेला जे आहे इथे भरपूर वेळेला अपघात होत असतात आणि आता सुद्धा पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळा सुरू झाल्यावरती गाडी स्लिप होते, असे प्रचंड प्रकार या ठिकाणी घडत असतात. अद्यापही जे आहे कारण इथे स्पष्ट नाहीये. आपण इकडे बघूया आता. गाडीची अवस्था आपण बघू शकतो.
बघू शकतो, पण काय करतो याला?
जो विजेचा खांब होता तो संपूर्णपणे इथे पडलेला आहे.
सांगितलं तुम्हाला म्हणजे इकडे झाला.
बोलणार दादा, कशामुळे झाला अपघात, काय कारण समोर येत आहे?
अहो काय झालंय, इकडनं ते ट्रॉफिक जास्त असल्यामुळे यांनी गाडी इकडे ह्या साईडला दाबली, कारण हा रस्ता कसा आहे एकदम छोटा आहे आणि रात्रीच्या वेळेस कसं आहे, आता तरी मग अवजड वाहन इकडनं येतात, आज जरा जास्त असल्यामुळे ट्रॉफिक त्याला इकडे दाबायला मिळालं नाही, त्यामुळे ती पोलला जाऊन धडकली गाडी.
हा, बरोबर, छोटा रस्ता आहे. हा, बरोबर. तर आपल्यासोबत एक दादा आहे, त्यांनी सांगितलंय की बरोबर आहे, हा रस्ता खरंच छोटा रस्ता आहे. आपण गेल्या काही दिवसांपूर्वी सुद्धा इथे एक लाईव्ह केला होता, त्यावेळेला आपण बघितलं की इथे एक जो भला मोठा ट्रक होता तो पलटी झाला होता आणि त्याच्यातलं सगळं सामान सुद्धा अस्ताव्यस्त या रस्त्यावरती पसरलेलं होतं. कारण एकाच वन वे आहे हा, तिकडच्या साईडनी येणाऱ्या रस्त्यावरच्या गाड्या सुद्धा आणि या साईडनी जाणाऱ्या गाड्या सुद्धा. त्यामध्ये जर बघितलं तर आजूबाजूला जे आहे व्यवस्थित दिसणं, लाईट सुद्धा नाहीये आणि त्याचमुळे कुठेतरी हा अपघात झालेला आहे असं सांगण्यात येत आहे. बदलापूर पश्चिम विभागामध्ये या साईडला जर आपण बघितलं तर इथून चढती आहे आणि एका साईडनी उतरती आहे. या ठिकाणी सुद्धा खूप जड वाहनं जी आहे रात्रीच्या वेळेस ये जा करत असतात. तुम्ही सुद्धा रात्रीच्या वेळेस फोर व्हीलर वगैरे चालवत असाल तर कृपा करून त्यांची काळजी घ्यावी, व्यवस्थित सेफ ड्राईव्ह करा, कारण आता संध्याकाळच्या वेळेस भरपूर ठिकाणी वीज नसते, लाईट नसतात, तर या टाईपच्या समस्या सुद्धा उद्भवू शकतात. अद्यापही अपघाताचं जे संपूर्ण कारण आहे ते आपल्या पुढे जर दादांनी सांगितलं आहे की रस्ता जो आहे तो छोटा होता आणि समोरून येणारी गाडी दिसली नाही त्यांना, त्यामुळे त्यांनी साईडला जी आहे गाडी घेण्याचा प्रयत्न केला, पण जर आपण रस्ता बघितला तर रस्ता संपलेला आहे आणि त्यांची गाडी डायरेक्ट त्या साईडला गेलेली आहे. तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. इथे कोणालाही इजा वगैरे काही झालेल्या नाहीये, सगळं काही सेफ आहे, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. भेटूया पुढच्या बातमीमध्ये, बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली, आपले बदलापूर. धन्यवाद.